तुम्ही जर 60 वर्षांवरील असाल आणि तुम्हाला वाटत असेल की स्नायूंची ताकद वाढवण्यासाठी प्रोटीन पावडर, महागडी मांसाहारी जेवण किंवा विशेष पदार्थांवर खूप खर्च करावा लागतो, तर तुमच्यासाठी एक चांगली बातमी आहे. मी तुम्हाला जी माहिती देणार आहे ती तुमचे वर्षाला शेकडो रुपये वाचवू शकते आणि तरीही महागड्या सप्लिमेंट्सपेक्षा जास्त ताकद मिळवून देऊ शकते. वास्तविक परिस्थिती अशी आहे की वयाच्या 50 नंतर दरवर्षी आपण नैसर्गिकरित्या 1 ते 2% स्नायू गमावतो. 80 वर्षांपर्यंत ही घट 30% पर्यंत पोहोचू शकते, ज्यामुळे आपल्या ताकदीत मोठी कमतरता येते. त्याचवेळी प्रथिनयुक्त पदार्थांच्या किमती वाढत आहेत आणि फिटनेस इंडस्ट्री तुम्हाला हे पटवून देते की मजबूत राहण्यासाठी तुम्हाला दरमहा 20,000 रुपये किंवा त्याहून अधिक प्रीमियम उत्पादनांवर खर्च करावे लागतील. सत्य हे आहे की स्नायूंची ताकद वाढवणारे काही सर्वात प्रभावी प्रथिनयुक्त पदार्थ तुमच्या घराजवळील किराणा दुकानात स्वस्त दरात उपलब्ध आहेत, ज्यांची जाहिरात केली जात नाही किंवा ज्याला सेलिब्रिटींचा पाठिंबा नाही. तरीही ते तितकेच किंवा त्याहून अधिक चांगले काम करतात. गेल्या 3 वर्षांपासून मी असा अभ्यास करत आहे की काही ज्येष्ठ नागरिक त्यांच्या वृद्धापकाळातही अविश्वसनीयपणे मजबूत का राहतात, तर इतरांना कमजोरीचा आणि इतरांवर अवलंबून राहण्याचा त्रास का होतो. याचे आश्चर्यकारक उत्तर पैशांचा जास्त खर्च करण्यामध्ये नव्हते. खरं तर सर्वात मजबूत ज्येष्ठ नागरिक बहुतेक वेळा कमी खर्च करत होते. ते फक्त असे प्रथिनयुक्त पदार्थ निवडत होते जे त्यांचे शरीर अधिक प्रभावीपणे वापरू शकते. यामध्ये मी 7 स्वस्त आणि प्रथिनयुक्त पदार्थांबद्दल सांगणार आहे, ज्यांची प्रति सर्विंग किंमत 250 रुपयांपेक्षा कमी आहे. त्यांचे चांगले ते सर्वोत्तम असे वर्गीकरण केले आहे. ते महागड्या पर्यायांपेक्षा अधिक प्रभावी का आहेत, त्यांची नेमकी किंमत किती आहे आणि स्नायूंच्या वाढीसाठी त्यांना तयार करण्याचे सर्वोत्तम मार्ग कोणते आहेत, हे मी समजावून सांगेन. आणि यातली सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पहिल्या क्रमांकाचा पदार्थ प्रति सर्विंग 40 रुपयांपेक्षा कमी किमतीचा आहे आणि तो सप्लिमेंट्सच्या 20 पट अधिक प्रभावी प्रथिने प्रदान करतो. 7. बांगडा. प्रति सर्विंग 23 ग्रॅम प्रथिने, किंमत अंदाजे 100 रुपये. बांगड्याच्या माशांमध्ये प्रति डबा 23 ग्रॅम संपूर्ण प्रथिने मिळतात. अनेक लोकांना मासे खाणे आवडत नाही, पण कमी बजेटमध्ये स्नायूंची ताकद वाढवू इच्छिणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांसाठी हे छोटे मासे पौष्टिकतेचे पॉवरहाऊस आहेत. बांगड्याच्या माशांमधील फक्त प्रथिनेच त्यांना इतके प्रभावी बनवत नाहीत, तर त्या प्रथिनांची गुणवत्ता आणि संपूर्णता हेही महत्त्वाचे आहे. शरीराला स्नायू तयार करण्यासाठी आवश्यक असलेली 9 अत्यावश्यक अमिनो आम्ल यात तर आहेतच, पण त्याचबरोबर यात ओमेगा 3 फॅटी ॲसिड्सचाही चांगला स्रोत आहे. हे ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स सूज कमी करतात आणि वृद्धत्वामुळे होणारी स्नायूंची झीज कमी करतात. जसजसे आपले वय वाढते तसतसे आपले स्नायू सुजेमुळे होणाऱ्या इजेसाठी अधिक संवेदनशील बनतात.
तसेच कमी पातळीची सूज स्नायूंच्या ऊतींची दुरुस्ती होण्यापेक्षा वेगाने झीज करू शकते. यामुळेच हे दोन्ही घटक आवश्यक आहेत. अमेरिकन जर्नल ऑफ क्लिनिकल न्यूट्रिशनमध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासानुसार, ज्या ज्येष्ठ नागरिकांनी 3 वर्षांच्या कालावधीत आठवड्यातून दोनदा बांगड्यासारखे छोटे मासे खाल्ले, त्यांची स्नायूंची झीज कमी झाली. संशोधकांनी असे निरीक्षण केले की ओमेगा 3च्या दाहक विरोधी गुणधर्मांमुळे स्नायूंचे संरक्षण झाले. ज्यांनी नियमितपणे बांगड्याचे सेवन केले, त्यांची पकड शक्ती आणि चालण्याचा वेग चांगला होता. हे फायदे खऱ्या कार्यात्मक फायद्यांमध्ये बदलले, हे सूचित करते बांगडा मासा कमी बजेट असलेल्यांसाठी एक चांगला पर्याय आहे. त्यात असलेल्या मऊ हाडांमुळे कॅल्शियमचा पुरवठा होतो, जो हाडांच्या आरोग्यासाठी महत्त्वाचा आहे. किंमत सुमारे 100 ते 200 रुपये आहे आणि यात 500 ते 600 रुपये किमतीच्या माशांइतकीच उच्च गुणवत्तेची प्रथिने असतात. दुसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे सोय. ते जास्त काळ टिकतात, शिजवण्याची गरज नसते आणि डब्यातून थेट खाण्यासाठी तयार असतात. बांगडा मासे तुम्ही कमी किमतीत मोठ्या प्रमाणात खरेदी करून साठवून ठेवू शकता. ताजे मासे लवकर खराब होतात, पण हे तसे होत नाही. तुम्ही ते लिंबाचा रस आणि औषधी वनस्पतींसह मॅश करून टोस्टवर लावू शकता, हलक्या चवीसाठी पास्ता सॅलडमध्ये घालू शकता, प्रथिनांनी युक्त नाश्त्यासाठी अंड्यांच्या भुर्जीमध्ये मिसळू शकता, गरम चटणीसह क्रॅकर्सवर ठेवून खाऊ शकता किंवा सॅलडच्या ड्रेसिंगमध्ये मिसळू शकता. सातत्य खूप महत्त्वाचे आहे. आठवड्यातून फक्त एक डबा जरी खाल्ला तरी स्नायूंच्या वाढीसाठी आवश्यक पोषण मिळते. 6. पनीर. प्रति सर्विंग 24 ग्रॅम प्रथिने. किंमत 200 ग्रॅमसाठी अंदाजे 70 ते 100 रुपये. जरी पनीर हा जुना पदार्थ वाटू शकतो, तरी स्नायूंची ताकद वाढवू इच्छिणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांसाठी हा एक सर्वोत्तम आणि स्वस्त प्रथिनयुक्त पदार्थ आहे. पनीरच्या प्रथिनांची रचना त्याला वेगळे ठरवते. त्यात भरपूर प्रमाणात केसीन प्रथिने असतात, ज्यांचे पचन होण्यासाठी जास्त वेळ लागतो आणि त्यामुळे स्नायूंना अनेक तास सतत अमिनो अम्लाचा पुरवठा होतो. आपले वय वाढल्यावर स्नायूंची प्रथिने वापरण्याची कार्यक्षमता कमी होते, त्यामुळे ही हळू सोडण्याची क्रिया ज्येष्ठ नागरिकांसाठी खूप महत्त्वाची आहे. केसिनमधून अमिनो आम्लाचा सतत पुरवठा अनाबॉलिक रेझिस्टन्सवर मात करण्यास मदत करतो. याचा अर्थ वयस्कर स्नायूंची प्रथिने वापरण्याची क्षमता कमी झालेली असतानाही त्यांना सतत पोषण मिळते. मास्टर युनिव्हर्सिटीच्या संशोधनात असे दिसून आले आहे की ज्या ज्येष्ठ नागरिकांनी केसीन प्रथिने घेतली, त्यांच्या स्नायूंची वाढ आणि ताकदीत लक्षणीय वाढ झाली. या अभ्यासात सहभागींनी रात्री झोपण्यापूर्वी केसिनचे सेवन केले, ज्यामुळे हळू पचणारी प्रथिने शरीराच्या नैसर्गिक दुरुस्तीच्या टप्प्यात रात्रभर काम करतात. 200 ग्रॅम पनीरमध्ये सुमारे 40 ग्रॅम उच्च गुणवत्तेची प्रथिने असतात, ज्यामुळे ते सर्वात स्वस्त स्नायू निर्माण करणाऱ्या पदार्थांपैकी एक बनते.
Journal of American Medical Directors असोसिएशनमध्ये केलेल्या एका क्लिनिकल अभ्यासात असे दिसून आले की ज्या ज्येष्ठ नागरिकांनी आठवड्यातून कमीत कमी 4 वेळा पनीर खाल्ले, त्यांच्या स्नायूंच्या वस्तुमानात आणि पाकशक्तीत वाढ झाली. पनीरमधील कॅल्शियममुळे हाडांची घनताही सुधारते, कारण प्रथिने आणि कॅल्शियम एकत्र काम करतात. कमी फॅट पनीरऐवजी पूर्ण फॅट पनीर निवडणे महत्त्वाचे आहे, कारण त्यातील फायदेशीर चरबी प्रथिनांच्या शोषणास मदत करते आणि पोट भरलेले वाटते. चरबीमुळे व्हिटॅमिन D सारख्या चरबीमध्ये विरघळणाऱ्या व्हिटॅमिनचे शोषणही सुधारते, जे निरोगी स्नायूंच्या कार्यासाठी आवश्यक आहे. तुम्ही पनीरचा वापर भाज्यांसोबत मसालेदार पदार्थ बनवण्यासाठी करू शकता. स्मूदीमध्ये मिसळून त्याला क्रीमी बनवू शकता. बेरीसोबत प्रथिनयुक्त नाश्ता म्हणून खाऊ शकता. 5. मसूर प्रति सर्विंग 18 ग्रॅम प्रथिने, शिजवलेल्या एक वाटीमध्ये. किंमत 1 किलोसाठी अंदाजे 120 ते 150 रुपये. जरी मसूर हा स्नायूंची ताकद वाढवणारा पदार्थ वाटत नसला तरी कमी बजेट असलेल्या ज्येष्ठ नागरिकांना मसूर स्नायूंच्या वाढीस, दीर्घकाळ टिकणाऱ्या ऊर्जेला आणि वाढत्या वयानुसार आवश्यक असलेल्या महत्त्वाच्या पोषक तत्वांना मदत करतात. मसूर फक्त प्रथिनांमुळेच स्नायू वाढवण्यासाठी चांगले नाहीत, तर त्यांच्यातील प्रथिने, फायबर, लोह आणि बी जीवनसत्वांचे अद्वितीय मिश्रण स्नायूंच्या कार्याला आणि दुरुस्तीला चालना देते. अनेक ज्येष्ठ नागरिकांना सौम्य लोहाची कमतरता असते, ज्यामुळे त्यांना अशक्त आणि थकल्यासारखे वाटू शकते. मसूर ही पोषणाची कमतरता भरून काढण्यास मदत करू शकतात, जी अनेकदा वृद्धत्वाचा सामान्य भाग मानली जाते. मसूरमध्ये ल्युसिन नावाचे अमिनो आम्लही असते, जे स्नायू प्रथिन संश्लेषण सुरू करते. एका पोषण जर्नलच्या अभ्यासात असे आढळले की ज्या ज्येष्ठ नागरिकांनी नियमितपणे मसूरसारखी कडधान्ये खाल्ली, त्यांची शारीरिक कार्यक्षमता चांगली होती आणि जे फक्त मांसाहारी पदार्थांवर अवलंबून होते त्यांच्या तुलनेत त्यांची स्नायूंची ताकद टिकून राहिली. संशोधकांनी याचे श्रेय कडधान्यांमधील दाहक विरोधी संयुगांना दिले, ज्यामुळे स्नायूंच्या देखभालीसाठी अनुकूल वातावरण निर्माण होते. मसूरमधील उच्च फायबर पचनसंस्थेच्या आरोग्यासही मदत करते, जे पोषक तत्वांचे शोषण आणि प्रभावी स्नायूंच्या वाढीसाठी महत्त्वाचे आहे. 1 किलो सुक्या मसूरमध्ये सुमारे 8 सर्विंग्ज असतात, ज्यांची किंमत प्रति सर्विंग 20 रुपयांपेक्षा कमी आहे. ते सूप, भाज्या किंवा सॅलडमध्ये घालता येतात किंवा बाजूला भातासोबत खाऊ शकता. मसूर इतर कडधान्यांपेक्षा लवकर शिजतात. लाल मसूर सर्वात लवकर शिजतात आणि त्यांची चव सौम्य असते, ज्यामुळे ज्यांना चघळायला त्रास होतो त्यांच्यासाठी ते योग्य असतात. तपकिरी आणि हिरवे मसूर त्यांचा आकार अधिक चांगला राखतात, ज्यामुळे ते सॅलडसाठी योग्य आहेत. चांगल्या परिणामांसाठी आलं, लसूण आणि हळद यांसारख्या दाहक विरोधी मसाल्यांसोबत मसूर शिजवा.
4. कॅन्ड मासे. प्रति सर्विंग 22 ग्रॅम प्रथिने, 85 ग्रॅमच्या भागामध्ये. किंमत अंदाजे 80 ते 120 रुपये प्रति डबा. कमी बजेट असलेल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी कॅन्ड मासे हे स्नायू वाढवण्यासाठी उपलब्ध असलेल्या सर्वोत्तम प्रथिनयुक्त पर्यायांपैकी एक आहेत. 100 रुपयांच्या आत तुम्हाला महागड्या ताज्या माशांसारखीच उच्च गुणवत्तेची प्रथिने मिळतात. दीर्घकाळ टिकण्याची सोय आणि तयारीची गरज नसणे हे अतिरिक्त फायदे आहेत. माशांमधील अमिनो आम्लांची रचना त्याला स्नायू तयार करण्यासाठी उत्कृष्ट बनवते. त्यात चरबी आणि कॅलरी कमी आहेत, पण स्नायू प्रथिन संश्लेषणासाठी आवश्यक असलेली सर्व 9 अत्यावश्यक अमिनो आम्ले योग्य प्रमाणात आहेत. हे त्यांना अशा ज्येष्ठ नागरिकांसाठी योग्य बनवते ज्यांना शरीरातील अतिरिक्त चरबी न वाढवता स्नायू वाढवायचे आहेत. ज्येष्ठ नागरिकांसाठी प्रथिनांचे प्रमाण महत्त्वाचे आहे, कारण अतिरिक्त चरबीमुळे स्नायूंच्या वाढीस प्रोत्साहन देणारे संप्रेरक बिघडू शकतात. याव्यतिरिक्त माशांमधील प्रथिने बायो अवेलेबल असतात, म्हणजे शरीर त्यांना सहजपणे शोषून आणि पचवू शकते. पचन क्षमता वयानुसार कमी होत असल्याने हा एक महत्त्वाचा घटक आहे. युनिव्हर्सिटी ऑफ आर्कान्साच्या संशोधनात असे दिसून आले की 70 वर्षांवरील लोकांमध्येही माशांचे प्रथिने 90%पेक्षा जास्त शोषले जातात. प्रति डबा 100 रुपये दराने तुम्ही प्रति ग्रॅम प्रथिनांसाठी 5 रुपयांपेक्षा कमी पैसे देत आहात. तुम्ही ते थेट डब्यातून खाऊ शकता, सॅलडमध्ये घालू शकता, वडे बनवून खाऊ शकता किंवा भाज्यांसह मिसळून पटकन जेवण तयार करू शकता. 3. अंडी. प्रति डझन किंमत अंदाजे 70 ते 80 रुपये. प्रति अंडे 6 ग्रॅम संपूर्ण प्रथिने. स्नायू वाढवण्याचे ध्येय असलेल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी अंडी सर्वात दुर्लक्षित आणि किफायतशीर पर्यायांपैकी एक असू शकतात. तुम्हाला उच्च गुणवत्तेची प्रथिने आणि स्नायूंच्या कार्याला आणि दुरुस्तीला मदत करणारे महत्त्वाचे पोषक तत्वे मिळतात. हे सर्व सुमारे 6 ते 7 रुपये प्रति अंड्यात उपलब्ध होते. अंड्यातील प्रथिने फक्त प्रमाणामुळेच नव्हे, तर गुणवत्तेमुळेही वेगळी ठरतात. कोणत्याही संपूर्ण अन्नामध्ये अंड्यांची प्रथिने गुणवत्ता सर्वात जास्त आहे. याचा अर्थ तुमचे शरीर त्यातील जवळजवळ सर्व प्रथिने वापरू शकते. जसजसे वय वाढते तसतसे प्रथिनांचे शोषण कमी होऊ शकते, त्यामुळे प्रत्येक ग्रॅम महत्त्वाचा असतो. अनेक लोकांना हे माहीत नसते की अंड्यातील प्रथिनांपैकी अर्धी प्रथिने तसेच ल्युसिन, व्हिटॅमिन D आणि कोलिन यांसारखी महत्त्वाची पोषक तत्वे अंड्याच्या पिवळ्या बलकामध्ये असतात. युनिव्हर्सिटी ऑफ इलिनॉयच्या एका अभ्यासात असे दिसून आले की व्यायामानंतर संपूर्ण अंडी खाल्ल्याने केवळ अंड्याचा पांढरा भाग खाणाऱ्यांच्या तुलनेत 40% जास्त स्नायूंची वाढ झाली. अंडी हे व्हिटॅमिन डीचे नैसर्गिक स्रोत आहेत, जे थेट स्नायूंच्या कामगिरीवर परिणाम करतात. उच्च व्हिटॅमिन D पातळी असलेल्या ज्येष्ठ नागरिकांमध्ये स्नायूंची ताकद चांगली असते. अंड्यांमध्ये असलेले व्हिटॅमिन D निरोगी चरबीसोबत जोडलेले असल्याने ते शरीराद्वारे चांगल्या प्रकारे शोषले जाते. एक डझन अंड्यांमध्ये 72 ग्रॅम संपूर्ण प्रथिने असतात, ज्यामुळे ती सर्वात स्वस्त स्नायू निर्माण करणाऱ्या पदार्थांपैकी एक आहेत.
ते बहुउपयोगी आणि तयार करण्यास सोपे आहेत. तुम्ही भाज्यांसोबत ऑमलेट बनवू शकता, पूर्ण धान्याच्या टोस्टवर पोच्ड अंडी घेऊ शकता, उकडलेली अंडी नाश्त्यासाठी ठेवू शकता किंवा भाज्यांसोबत अंड्यांची भुर्जी बनवू शकता. संपूर्ण अंडे खाणे महत्त्वाचे आहे, फक्त पांढरा भाग नाही. 2. दही. प्रति वाटी 20 ग्रॅम प्रथिने. किंमत 500 ग्रॅमसाठी अंदाजे 70 ते 100 रुपये. प्रथिनांची रचना आणि बहुउपयोगीपणामुळे दही स्नायू वाढवू इच्छिणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांसाठी सर्वात प्रभावी पदार्थांपैकी एक आहे. प्रति सर्व्हिंग 20 ते 30 रुपयांच्या आत तुम्हाला उच्च गुणवत्तेची प्रथिने मिळतात. दहीमध्ये जलद पचणारे व्हे प्रोटीन आणि हळू पचणारे केसीन प्रोटीन दोन्ही असतात. व्हे प्रोटीन त्वरित स्नायू प्रथिन संश्लेषणासाठी अमिनो आम्ल पुरवते, तर केसीन अनेक तास सतत पुरवठा करते, ज्यामुळे स्नायूंना सतत पोषण मिळते. दह्यामध्ये प्रोबायोटिक्सही असतात, जे पचनसंस्थेच्या आरोग्यास मदत करतात. संशोधन असे दर्शविते की हे पोषक तत्वांचे शोषण आणि स्नायूंच्या झिजला गती देणारी सूज कमी करण्यासाठी आवश्यक आहे. टफ्ट्स युनिव्हर्सिटीच्या एका अभ्यासात असे आढळले की नियमितपणे दही खाणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांमध्ये स्नायूंचे वस्तुमान आणि शारीरिक कार्यक्षमता चांगली होती. 350 ते 400 ग्रॅमच्या डब्यात सुमारे 40 ते 50 ग्रॅम प्रथिने असतात. त्यामुळे ते सर्वात स्वस्त प्रथिन स्रोतांशी स्पर्धा करतात. यात हाडांच्या आरोग्यासाठी कॅल्शियम, ऊर्जा चयापचयासाठी बी जीवनसत्वे आणि पचनासाठी प्रोबायोटिक्सही भरपूर असतात. प्रबळ स्नायूंसाठी मजबूत हाडे पाया आहेत, त्यामुळे कॅल्शियमचे प्रमाण ज्येष्ठ नागरिकांसाठी विशेष महत्त्वाचे आहे. जोडलेली साखर नसलेले पूर्ण फॅट साधे दही निवडा, कारण साखर सूज वाढवू शकते. तुम्ही दह्याचा वापर स्मूदीमध्ये, बेरी आणि सुकामेवासोबत खाण्यासाठी किंवा पदार्थांमध्ये मलईऐवजी करू शकता. 1. सुकी कडधान्ये. प्रति शिजवलेली वाटी 15 ग्रॅम प्रथिने. किंमत 1 किलोसाठी अंदाजे 80 ते 120 रुपये. त्यांच्या साध्या स्वरूपामुळे सुकी कडधान्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी सर्वात स्वस्त स्नायू निर्माण करणारे अन्न आहेत. 1 किलोसाठी 100 रुपयांच्या आत तुम्हाला सुमारे 12 सर्व्हिंग्ज मिळतात, म्हणजे प्रति सर्व्हिंग 10 रुपयांपेक्षा कमी. कडधान्यांमध्ये प्रथिने, दीर्घकाळ टिकणाऱ्या ऊर्जेसाठी जटिल कर्बोदके, पचनसंस्थेच्या आरोग्यासाठी फायबर आणि स्नायूंच्या वाढीसाठी आणि दुरुस्तीसाठी आवश्यक असलेले पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि लोह यांसारखी खनिजे यांचे मिश्रण असते. त्यातील फायबर निरोगी पचनसंस्थेतील जीवाणूंना पोषण देते, ज्यामुळे पोषक तत्वांचे शोषण सुधारते आणि वय संबंधित स्नायूंची झीज कमी करणारी सूज कमी होते. क्रॉनिक कमी पातळीची सूज ही वृद्धत्वातील स्नायूंच्या झिजचे एक प्रमुख कारण आहे.
जर्नल ऑफ न्यूट्रिशनच्या एका अभ्यासात 5 वर्षांपर्यंत ज्येष्ठ नागरिकांचा मागोवा घेतला गेला आणि असे आढळले की ज्यांनी नियमितपणे कडधान्ये खाल्ले त्यांच्यात चांगले स्नायूंचे वस्तुमान, उच्च शारीरिक कार्यक्षमता आणि कमी वेळेत रुग्णालयात दाखल होण्याची शक्यता होती. कडधान्यांमध्ये सर्व आवश्यक अमिनो आम्ले नसतात, पण तुमचे शरीर कडधान्यांमधील अमिनो आम्लांना धान्य, सुकामेवा किंवा कमी प्रमाणात मांसाहारी पदार्थांसोबत एकत्र करू शकते. तुम्हाला एकाच जेवणात ते एकत्र खाण्याची गरज नाही. प्रत्येक प्रकारच्या कडधान्याचे वेगळे फायदे आहेत. काळ्या वाटाण्यांमध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर आहेत, राजमामध्ये फोलेट, चणेमध्ये फायबर आणि पोटॅशियम जास्त आहे, तर हरभरामध्ये इतर प्रकारांपेक्षा जास्त प्रथिने असतात. प्रति ग्रॅम प्रथिनांसाठी 1 रुपयांपेक्षा कमी किमतीत कडधान्य इतर सर्व स्नायू निर्माण करणाऱ्या पदार्थांना मागे टाकतात. 1 किलो सुक्या कडधान्यांमध्ये एकाच प्रोटीन बारपेक्षा 9 पट जास्त प्रथिने असतात. त्यांना शिजवायला जास्त वेळ लागतो, पण तुम्ही ते मोठ्या प्रमाणात तयार करून नंतर वापरण्यासाठी साठवू शकता. तुम्ही कडधान्ये मॅश करून सॅलडमध्ये घालू शकता, सूप आणि भाज्यांमध्ये मिसळू शकता किंवा भातासोबत खाऊ शकता. ते चवीला चांगले शोषून घेतात, त्यामुळे ते विविध पदार्थांमध्ये वापरले जाऊ शकतात. ज्येष्ठ नागरिकांसाठी स्नायूंच्या वाढीसाठी महागड्या सप्लिमेंट्स आणि आहाराची गरज नाही. स्नायू तयार करण्यासाठी सर्वात प्रभावी पदार्थ तुमच्या किराणा दुकानात स्वस्त दरात उपलब्ध आहेत. या 7 पदार्थांवर खर्च केलेला प्रत्येक पैसा तुमच्या ताकदीची, स्वातंत्र्याची आणि दीर्घकाळ टिकणाऱ्या आरोग्याची गुंतवणूक आहे. या आठवड्यात यापैकी फक्त 2 पदार्थांपासून सुरुवात करा. रात्रीच्या जेवणासाठी एक साधे कडधान्याचे सूप तयार करा. नाश्त्यामध्ये दही आणि बेरी घ्या किंवा दुपारच्या जेवणासाठी मासे घेऊन जा. तुमच्या सध्याच्या प्रथिनांच्या खर्चाची तुलना या स्वस्त पर्यायांसोबत करा. तुम्हाला दिसेल की तुम्ही कमी खर्च करूनही चांगले परिणाम मिळवू शकता. परिपूर्णता नव्हे, तर सातत्य महत्त्वाचे आहे. तुमच्या स्वयंपाकघरात मासे आणि कडधान्ये साठवून ठेवा. मोठ्या प्रमाणात कडधान्य शिजवून ठेवा आणि तुमचा दैनंदिन प्रथिनयुक्त आहार अंडी आणि दह्यावर आधारित ठेवा. तुम्हाला अधिक ऊर्जा जाणवेल, लवकर दुरुस्ती होईल आणि तुमचे स्वातंत्र्य टिकवून ठेवणारी ताकद मिळेल. ज्येष्ठ नागरिक म्हणून स्नायू वाढवण्यासाठी जास्त खर्च करण्याची गरज नाही. हे 7 स्वस्त प्रथिनयुक्त पदार्थ सिद्ध करतात की सर्वोत्तम पोषण बहुतेक वेळा सर्वात स्वस्त असते. तुम्हाला फक्त ते कुठे शोधायचे हे माहीत असले पाहिजे. धन्यवाद.